नमस्कार, माझ्या लाडक्या बहिणींसाठी आज अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. तर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरून ई के वाय सी कशी करायची त्याची संपूर्ण प्रोसिजर आज आपण जाणून घेण्याचा एक प्रयत्न करणार आहोत. तर माझ्या लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी आहे. तुम्हाला तुमच्या लाभाची रक्कम ई के वाय सी कराल तरच मिळेल, नाहीतर तुम्ही अपात्र यादीमध्ये जाण्याची दाट शक्यता आहे. दोन महिन्याचा कालावधी आपल्याला दिलेला आहे. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या माध्यमातून दोन महिन्यामध्ये आपली ई के वाय सी complete करायची आहे. उर्वरित लाडक्या बहिणींना आज विनंती आहे की तुम्हाला सर्व्हर डाऊन, दिवसा सर्व्हर डाऊन आहे, संध्याकाळी ई के वाय सी करायचा प्रयत्न करा आणि ई के वाय सी करून घ्या, कारण ई के वाय सी केल्याशिवाय तुम्हाला एकही लाभाचा रुपया मिळणार नाही आणि तुम्ही ऑटोमॅटिक अपात्र यादीमध्ये जाणार आहात. त्याच्यासाठी काय काय डॉक्युमेंट लागतील आणि त्याची संपूर्ण प्रोसिजर पुढे पाहून घेणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. त्यासाठी सर्वात प्रथम आपल्या Organic mahiti सर्वात प्रथम आधी आपल्या Organic mahiti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या शेवटच्या मित्रापर्यंत शेअर करा. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा टॉपिक आहे आणि आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून जर कुणाला मदत होत असेल तर ती आपण केली पाहिजे. या व्हिडिओला तुम्ही होता होईल तेवढं शेअर करा, कारण कोणतीही लाडकी बहीण लाभापासून वंचित राहणार नाही याची दक्षता घेतली पाहिजे. आणि हे लाभ आपल्या हक्काचा आहे आणि या हक्कासाठी आपल्याला ई के वाय सी करणं बंधनकारक केलेलं आहे. ज्या लाडक्या बहिणांची E K Y C complete होणार नाही अशा लाडक्या बहिणांचे पंधराशे रुपये बंद होणार आहेत. ही रक्कम वाढू पण शकते, नंतर ही रक्कम वाढणार आहे, वाढण्याची दाट शक्यता आहे. सध्या तरी याच्यामध्ये वाढ केली जाणार नाही. आणि आता ई के वाय सीसाठी आपल्या पतीचं किंवा वडिलांचं आधार कार्ड लागणार आहे आणि ई के वाय सी केल्याच्या नंतर आपला डाटा सरकारकडे आपला डाटा ऑलरेडी आहे, ते संपूर्ण चेक करून चला ई के वाय सी कशी करायची ते संपूर्ण पाहूया. सर्वात प्रथम गुगलवर यायचं आहे Ladki Bahin Maharashtra dot G O V हे लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, त्या लिंकवर यायचं आहे. आणि या ठिकाणी बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ई के वाय सी पूर्ण येथे करा, क्लिक करा. तर या ठिकाणी क्लिक करायचं आहे. सर्वात प्रथम स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला आज सांगणार आहे. क्लिक केल्याच्या नंतर असा आपल्याला स्क्रीनवर असं येणार आहे आणि या ठिकाणी आपल्याला आपला लाभार्थ्यांचा म्हणजे लाडक्या बहिणीचा आधार नंबर वरी भरायचा आहे. वरच्या रखान्यात आपल्याला आपल्या लाडक्या बहिणीचा वरच्या रखान्यात या ठिकाणी आपला आधार नंबर टाकायचा आहे आणि खालला कॅप्चर हाय असाच टाकायचा आहे आणि खाली पूर्ण संमती पूर्ण संमती द्यायची आहे. सध्या एरर आहे, दिवसाला ही साईट वर्क करणार नाही आणि दिवसा ही साईट चलत पण नाही. तुम्हाला तुमच्या लाडक्या बहिणीची जर e-KYC करायची असेल तर संध्याकाळी तुम्हाला एक बारा अकराच्या दरम्यान e-KYC complete करून घेण्याचा एक प्रयत्न करा. तुम्ही ऑटोमॅटिक लाभापासून वंचित होऊ नका. माझ्या लाडक्या बहिणांना विनंती आहे, तुम्ही e-KYC कसंही कोण्याही पद्धतीने पूर्ण करायचा प्रयत्न करा. या ठिकाणी पहा, पुढे आल्याच्या नंतर ओ टी पी आल्याच्या नंतर पुढे आल्याच्या नंतर आपल्याला कॅटेगरी निवडायची आहे. आपली कॉस्ट कोणती आहे, भटके विमुक्त ड क ड संपूर्ण आहे, त्याची निवडायची आहे. आणि या ठिकाणी प्रश्न आहे पहिला, तुमच्या कुटुंबामध्ये, हे संपूर्ण महत्त्वाचा प्रश्न आहे, सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे, तुमच्या कुटुंबामध्ये वेतनधारक, वेतन म्हणजे तुमच्या कुटुंबामध्ये पेन्शनधारक पेन्शनधारक कोणी आहे का, आ, नाही का, सॉरी कोणी नाही का, तर याचं उत्तर होय आहे. कारण त्यांनी प्रश्न कसा विचारलेला आहे, तुमच्या कुटुंबामध्ये कोणी पेन्शनधारक नाही का, तर होय करायचं आहे. ज्याच्या घरी पेन्शन घेत आहेत त्या ठिकाणी नाही करायचं आहे आणि ज्याच्या ठिकाणी नोकरदार किंवा कोणी नसेल त्या ठिकाणी होय करायचं आहे. पहिलं ऑप्शन. दुसरा ऑप्शन आहे, तुमच्या कुटुंबातील राशन कार्डावर दोनच लाडक्या बहिणीचा लाभ चालू आहे का, तर याचंही उत्तर होय करायचं आहे. होय केल्याच्या नंतर होय केल्याच्या नंतर थोडं वाट पाहावी लागेल आणि त्याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी I agree करून त्या ओके करायचं आहे आणि क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर आपली e-KYC complete होणार आहे. अत्यंत महत्त्वाची आणि तुम्हाला कामाची माहिती फक्त आपल्या Organic mahiti यूट्यूब चॅनलवर तुमची e-KYC complete झाली आहे असा पॉपअप आला की तुमची e-KYC complete झाली आहे. आता तुम्हाला काहीही करायची गरज नाही किंवा कुठंही जायची गरज नाही. त्याच्यासाठी ही लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मी पाठवणार आहे. आणि सर्वात प्रथम माझ्या लाडक्या बहिणांना मी विनंती करणार आहे की तुम्ही होता होईल तेवढ्या प्रयत्नाने e-KYC करून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र. आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच.